विश्वेशलिंगसंभूतं विश्वविद्याविबोधकं विश्ववन्द्यं सदा वंदे विश्वाराध्यं jagatguru. सांगली जिल्हा सकल वीरशैव लिंगायत समाज शिवबसव सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ व लिंगायत एकता प्रतिष्ठान सांगलीच्या वतीने नऊ दिवस पर्यंत लोककल्याणासाठी काशी jagatguru महास्वामीजींची इष्टलिंग पूजा, संध्याकाळी shiv Katha बरोबर jagatguru महास्वामीजींचे सिद्धांत शिखामणी आशीर्वचन कार्यक्रमाच्या शुभारंभाच्या आजच्या दिवशी या कार्यक्रमाचे मार्गदर्शक असलेले बेळंकी हिरेमठाचे षटस्थल ब्रह्मा शिवलिंग शिवाचार्य महाराज आजच्या भव्य दिव्य उत्सवामध्ये सहभाग घेतलेले म्हैसाळकर महाराज, वाळवेकर महाराज, गुड्डापूरकर महाराज, या कार्यक्रमाच्या आयोजनाचे समस्त सद्भक्तगण, आजच्या स्वागत उत्सवामध्ये श्रद्धेने कुंभ आरती घेऊन भाग घेतलेले सर्व मातृगण, संपूर्ण सांगली जिल्ह्यातून आलेले सर्व सद्भक्तगण, माध्यमांचे प्रतिनिधी आणि उपस्थित सर्व सद्भक्तगण, मातांनो, खरोखर वीस बावीस वर्षानंतर काशी jagatguru महास्वामीजींच्या हा भव्य दिव्य कार्यक्रम पाहून तुम्हाला तरी आनंद झालेच आहे, तुमच्यापेक्षा जास्त आनंद महास्वामीजींना झालेला आहे. आम्ही म्हणत होतो, महादेवराय हिंगमिरे गेल्यानंतर समाज संपूर्ण पंचाचरण विसरून बसले काय असं आपल्याला वाटत होतं, परंतु तुम्ही विसरलेले नाही. एवढा दिवस कार्यक्रमाचे मनामध्ये तयार करत होते असं आत्ताच दिसू लागलेलं आहे. जसं एक बीज असतो, त्या बीजामध्ये विशाल वटवृक्ष होण्याची शक्ती असते, परंतु बीज तसंच ठेवले तर किती वर झालं तसंच असतो. ज्यावेळी तुम्ही जमीनमध्ये पेरता, त्याला खाद देता, पाणी देता, त्यावेळी लहानसा बीज विशाल वटवृक्षाचे रूप धारण घेतो आणि स्वतःसारखं हजार वृक्षांना निर्माण करणारं बीज तयार करतो. तसं बेळंकीकर महाराजांनी तुमच्या हृदयामध्ये लपून ठेवलेले बीजाला ओळखून तुमच्या सर्वांच्या सहयोग सहकार घेऊन आज त्यांनी त्या बीजाचे एक वटवृक्ष तयार करून महास्वामीजींना दाखविलेला आहे. आता हा वृक्ष अनंत कालपर्यंत लोकांना शीतल छाया देणार आहे, फळ देणार आहे, असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. ज्यावेळी कार्यक्रमाचे आयोजन होत होता, महाराजांनी सगळ्या मंडळींनी आपल्याला भेटले जानेवारीमध्ये आपण हे कार्यक्रम घेणार आहोत. आम्ही स्वीकृती दिलो. आमच्या लहान महाराजांची वैभवाच्या इष्टलिंग पूजा करण्याच पण ठरला होता. मध्यंतरी राम मंदिरामध्ये अयोध्यामध्ये रामलला विग्रहाची प्रतिष्ठापनाचा मुहूर्त सुद्धा या प्रोग्राममध्ये चाला. मग काशीपीठाला विधिवत अयोध्या ट्रस्टकडून निमंत्रण पण आला. आम्ही पण स्वीकार केलो. आपले उत्तराधिकारी महाराज सुद्धा दोघांनी आम्ही राम मंदिराचे निमंत्रण स्वीकार केलो. मग ह्या कार्यक्रम पुढे ढकलायचा आहे का असा विचार आला. वीस बावीस वर्षानंतर लोकांनी तयार केलेले मुहूर्त ठरविलेला आहे. आता या कार्यक्रमामध्ये जर व्यत्यय आला तर भक्तांचे भावनाला धक्का होतील म्हणून आम्ही थोडा त्याच्यामध्ये फरक करून घेतो. दोन दोन jagatguru अयोध्यामध्ये जाण्यापेक्षा काशीपीठातर्फे एक jagatguru गेले तर होतील म्हणून आम्ही आपले लहान महाराजांना सांगितलं, तुमचा कार्यक्रम आम्ही चालवतो, तुम्ही पीठाच्या प्रतिनिधी म्हणून तुम्ही जावा म्हणून त्यांना संमती दिलो. आम्ही तुमच्याकडे आलो. अयोध्या आपल्याला अत्यंत प्रिय स्थान आहे, जगाला प्रिय स्थान आहे, परंतु दोन jagatguru पीठावर असल्यामुळे एक jagatguru तिथंही उपस्थित राहणार, एक jagatguru इथंही उपस्थित राहणार. म्हणजे राम मंदिराचा कार्यक्रम सुद्धा काशीपीठाकडून होणार, सांगलीचे कार्यक्रमाचे शुभारंभ सुद्धा काशीपीठाकडून होणार.
हे तुमच्या सर्वांच्या भक्तीचा हे वैभव आहे. म्हणून आज तुम्ही केलेले उत्सव, अजून चोवीस तारखेला तुमचा मोठा उत्सव होणार अड्डपालखी, हे उत्सवाचे एक शॅम्पल उत्सव तुम्ही करून दाखवलेला आहे. चोवीस तारखेचा जो उत्सव अड्डपालखी उत्सव आहे ते खरोखर बघण्यासाठी अख्खा महाराष्ट्रातून लोक येतील असं आम्हाला वाटतोय. एवढ्या वर्षानंतर हा धार्मिक कार्यक्रम होतो आहे. ह्या कार्यक्रमाचा उद्देश काय असावा? जगद्गुरूंचे मिरवणूक करायचे आणि त्यांचे स्वागत सत्कार करून पाठवून द्यायचे हे उद्देश नाही. jagatguru ज्या गावी येतात शिवाचार्यांच्या सोबत घेऊन येतात. पांच शिवाचार्यांच्या सोबत आज jagatguru महास्वामीजी तुमच्या गावामध्ये प्रवेश केलेला आहे. नऊ दिवस आम्ही सांगलीमध्ये राहणार आहे. हे नऊ दिवस आहे ना कार्यक्रम. पूर्वी नवरात्रीमध्ये कार्यक्रम झाला होता, त्यावेळी पण नऊ दिवस या स्टेडियममध्ये कार्यक्रम झाला होता. आता नवरात्र नाही आहे, परंतु योगायोगाने अयोध्यामध्ये सुद्धा राम मंदिराचे प्रतिष्ठापने पूजा शुभारंभ आजपासूनच सुरू झालेला आहे. आपला कार्यक्रम सुद्धा आजच सुरू होतो. नऊ दिवस अखंड पूजा प्रवचन शिवनाम सप्ताह चालणार आहे. या नऊ दिवसाचे फलश्रुती काय व्हायला पाहिजे? फलश्रुतीचा उद्देश समाजामध्ये एकता आली पाहिजे हे पहिला. त्या एकताचे स्वरूप आज तुम्ही सर्वांनी दाखवून दिल्याबद्दल महास्वामीजींना अत्यंत आनंद वाटतो, तुम्हाला आशीर्वाद देतात.
ही एकता कायमस्वरूपी तुम्ही ठेवायची आहे. आमच्या दुसरा लक्ष आहे, वीरशैवांना आपण ओळखतो कसं, लिंगायत वीरशैवांना ओळखणार कसं, कशाने ओळखणार? कपाळावर भस्म पाहिजे, गळामध्ये इष्टलिंग पाहिजे, एक तरी रुद्राक्ष पाहिजे आणि मुखामध्ये पंचाक्षरी मंत्र पाहिजे. ज्या शिवभक्ताच्या माथेवर त्रिपुंड्र आहे, गळामध्ये इष्टलिंग रुद्राक्ष आहे आणि मुखामध्ये पंचाक्षर मंत्र आहे, तोच खऱ्या अर्थाने वीरशैव आणि लिंगायत म्हणून घेण्यासाठी अधिकारी होऊ शकतो. परंतु ज्यावेळी गुरु जगद्गुरूंचे येणं फार व्यवधान होतो, अंतराळमध्ये व्यवधान होतो, त्यावेळी भक्तगण आपल्या धर्माचरणापासून थोडा असा वेगळे झालेले असतात. म्हणून नऊ दिवस महास्वामीजी तुमच्या गावामध्ये वास करण्याचा उद्देश एवढाच आहे, संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जेवढं वीरशैव लिंगायत समाजाच्या पोट जाती सगळे आहे, सर्वांचे गळामध्ये इष्टलिंग देऊन मंत्र देण्यासाठी महास्वामीजी तुमच्या गावामध्ये नऊ दिवस वास करणार आहे. या कार्यक्रमाचे फलश्रुती म्हणजे महास्वामीजी पंचाचार्य शिवाचार्य या गावातून कार्यक्रम प्रस्थान केल्यानंतर तुमच्या प्रत्येकाच्या गळामध्ये इष्टलिंग सुशोभित राहिलं पाहिजे. तुम्ही रोज एक वेळ त्याची पूजा केली पाहिजे, तेव्हाच ह्या भव्य कार्यक्रमाच्या फलश्रुती तुम्हा सर्वांना मिळणार आहे. आम्ही रवी बुकट्यानं सांगितलं होतं, संध्याकाळी कार्यक्रम असतो, पेंडालची काय गरज नाही, फक्त स्टेज करून ओपन मध्ये कुर्सी घाला.
रवी म्हणाले, महाराज नाही नाही, आमच्या भक्त मानतच नाही, आम्ही कधी न होणारे कार्यक्रम आज करून दाखवणार, पेंडाल घालणार म्हणून सुंदर पेंडाल घातले आणि पहिल्याच दिवशी तुमच्या पेंडाल भरून गेलेला आहे. म्हणजे तुमच्या मनामधले जे भक्ती आहे ती किती मोठी आहे आणि श्रद्धायुक्त आहे, आम्हा सर्वांना अनुभवात आलेला आहे. सांगली भक्तांचे भक्तीचे आम्हाला भरपूर अनुभव आहे. अनेक वेळ आम्ही इथं आलेलो आहोत, परंतु किती वर्षाचे व्यवधान झाले तरी सुद्धा तुमची भक्ती लोप पावलेली नाही हे पाहून आम्हाला आनंद वाटतो. आता विशेष काय सांगणार नाही. उद्यापासून तुमच्या घरामध्ये जेवढं लोक आहे, आठ वर्षापासून असे नव्वद वर्षपर्यंत जितकं काय लोक असतील, ज्यांना ज्यांना लिंग आहे त्यांनी घेऊन लिंग पूजेमध्ये भाग व्हा. ज्यांना लिंग नाही त्यांना दीक्षामध्ये लिंग मिळणारच आहे, तरी येऊन तुम्ही बसायला काय हरकत नाही आहे. लिंग म्हणजे वीरशैवांचे प्राण आहे. प्राणवत धारणीयम तत् प्राणलिंगमिदं तव कदाचित कुत्रचिद्वापि न वियोजय देहतः. सिद्धांत शिखामणीमध्ये सांगितलेलं आहे, वीरशैवांचे प्राण म्हणजे त्यांचे इष्टलिंग. जसं तुम्ही प्राणावर प्रेम करता तसंच आपल्या इष्टलिंगावर सुद्धा प्रेम केलं पाहिजे. मन्मथ माऊली म्हणतात, इष्टलिंगाला आपण प्राण म्हणतो. प्राण गेले तर काय म्हणता? एका व्यक्तीच्या शरीरातून प्राण गेले तर त्याला काय म्हणता? प्रेत. प्रेताला घरामध्ये ठेवून घेता का?
ठीक आहे, चारी बाजूने लोक येणार म्हणून अंत्यविधीसाठी तुम्ही ठेवून तास दोन तास दिवसभर दोन दिवस ठेवता, नंतर तुम्ही त्याला घरचे बाहेर घेऊन अंत्यविधी करता. म्हणजे मन्मथ स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे प्राण गेले तर प्रेत नाही, प्राण असून सुद्धा जर गळामध्ये लिंग नसेल त्याला प्रेत असं म्हटलेलं आहे. मग तुम्ही बघा तुमच्या घरामध्ये किती प्रेत आहे ते सगळं हुडकून काढा आणि या नऊ दिवसामध्ये सगळ्यांना प्राणदान देण्यासाठी महास्वामीजी आलेले, सगळ्यांना जीवित करण्यासाठी. या सांगली या सांगली परिसरामध्ये एक सुद्धा लिंग नसलेले प्रेत सापडू नये असं सर्वांनी संकल्प करा. तुमच्या तुमच्या घरचे जिम्मेवारी तुम्ही घ्या, मग सगळ्यांच्या गळामध्ये लिंग येतील असा आम्हाला विश्वास आहे. उद्या सकाळी नऊ वाजता इष्टलिंग पूजा जे होणार आहे त्याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या गळ्यात लिंग सर्वांनी भाग घ्या. लिंग पूजामध्ये येताना तुमच्याच लिंग तुमच्या हातात पाहिजे, दुसऱ्यांच्या उधार घेऊन यायचे नाही. ज्यांना नाही आहे त्यांना आम्ही देणारच आहे स्वतःसाठी. नऊ दिवस म्हणजे तुमच्या जीवनातला अत्यंत भाग्याचा नऊ दिवस आहे. या नऊ दिवसाचे सार्थक करून घ्या. अयोध्याला सगळं जाणं शक्य नाही. आज तिथं होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आम्ही इथूनच सगळे सहभागी आहोत अशी भावना करायचे. आणि बावीस तारखेला तिथला प्राण प्रतिष्ठापना झालं, संध्याकाळी आपण मोठा दीपोत्सव करून रामलालांचे स्वागत इथूनच करू असं सर्वांना सूचना देऊन सर्व देवी देवता इष्टलिंग पूजकच आहे. राम सुद्धा मोठा शिवलिंग भक्तच आहे. रामेश्वर मध्ये जो लिंग आहे तो रामाने स्थापना केलेच लिंग म्हणून त्याचं नाव रामेश्वर असं नाव पडलेलं आहे.
विष्णू भगवंत असो, कृष्ण परमात्मा असो, राम असो, सर्व देवी देवता आपल्या मस्तकावर इष्टलिंग धारण केलेलं आहे. म्हणून ब्रह्म विष्णुआदयो देवा मुनयो गौतमादयः धारयन्ते सदा लिंगम उत्तमांगे विशेषतः. ब्रह्मा विष्णू आदी सर्व तेहतीस कोटी देवी देवता तुम्ही ज्या लिंगाला गळामध्ये धारण करतात ते सगळं मस्तकावर धारण केलेलं आहे. असं देवाराध्य महादेवाची पूजा इष्टलिंग रूपाने नऊ दिवस महास्वामी बरोबर करण्याचं सद्भाग्य तुम्हा सर्वांना मिळालेलं आहे. या भाग्य आणून देण्यासाठी मार्गदर्शन केलेले बेळंगीकर महाराजांना, उपस्थित सर्व शिवाचार्य.